मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील सांगवी ते पनाखेड दरम्यान नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रा रात्री सुमारे दहा वाजेच्या सुमारास खाजगी प्रवासी बसला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील सुमारे सात ते आठ प्रवासी गंभीर जखमी झाले असून अनेक प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नाशिक येथून एम पी दहा झेड जी अठ्ठ्याण्णव ब्याण्णव या क्रमांकाची खाजगी प्रवासी बस राजस राजस्थानकडे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना शिरपूर तालुक्यातील सांगवी ते पनाखेड दरम्यान अज्ञात वाहनाने मागून जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज इतका भीषण होता की काही काही काळासाठी परिसरात एकच गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, शिरपूर तालुका पोलीस तसेच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. जखमींना तात्काळ शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्याची कारवाई सुरू असून काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलविण्याची शक्यता आहे. दरम्यान अज्ञात वाहनाचा शोध सुरू असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. सांगवीहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.